ठीक आहे मित्रांनो, आपण आलो सुरमई मासेमारी करायला आणि सुरमई बघा कसली जबरदस्त लागली. ही बघा सुरमई, बघा सुरमई, बघा सुरमई, एक नंबर खतरनाक पीस आलाय. सुरमई मासेमारी सॉलिड साईज आली आहे. तेव्हा मित्रांनो, सुरमई बघा कसली मोठी साईज आहे, एक नंबर मोठ्या साईजची सुरमई आली आहे सुरमई. आणि आता त्याचा ना गल काढणार होतो आपण आता. तो बघा सुरमई मासेमारी, सुरमई बघा किती मोठ्या साईजची सुरमई आहे. आणि इकडे गल काढायला घेतला आता आपण. सुरमई आता गल पण आपण काढला इकडे मस्त आहे. सुरमई बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, आपण आलो सुरमई मासेमारी करायला आणि जबरदस्त मोठ्या साईजची सुरमई भेटली आहे. जर तुम्हाला ही पूर्ण व्हिडिओ पाहायची असेल ना, तर आपल्या koliraja yash या युट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहे.